Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. नीरा भीमा कारखान्याच्या शहाजी केसरी किताबाचे पैलवान सिकंदर शेख व पैलवान माऊली कोकाटे मानकरी. हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते शहाजी केसरी किताब प्रदान. पंचवीस हजार प्रेक्षकांची उपस्थिती. डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या अतिशय रोमांचकारी व क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणाऱ्या तुल्यबल लढतीमध्ये पैलवान सिकंदर शेख व पैलवान माऊली कोकाटे हे नीरा भीमा कारखान्याच्या शहाजी केसरी कुस्ती किताबाचे मानकरी ठरले. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते पैलवान सिकंदर शेख व पैलवान माऊली कोकाटे यांना शहाजी केसरी किताबाची मानाची गदा प्रदान करण्यात आली. शहाजीनगर, तालुका इंदापूर येथे रविवारी दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी नीरा भीमा सहकारी साखर कारखान्यावरती लोकनेते कैलासवासी शहाजीराव पाटील यांच्या पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त कारखान्याचे संस्थापक व माजी मंत्री भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहाजी केसरी कुस्ती आखाड्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रेक्षकांच्या गर्दीने खचाखच भरलेल्या शहाजी आखाड्यामध्ये सुमारे पंचवीस हजार प्रेक्षकांनी हजेरी लावली. यावेळी शहाजी केसरी किताबासाठी प्रमुख लो दोन लढती झाल्या. पहिल्या प्रमुख लढतीत पैलवान सिकंदर शेखने हिंद केसरी पैलवान प्रिन्स कोहली यांच्यावर दोन वेळा मोळीपट काढून चित करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून प्रिन्स कोहली यांनी सुटका करून घेतली. या दरम्यान पैलवान प्रिन्स कोहलीच्या गुडघ्यास इजा पोहोचल्याने त्याने कुस्ती सोडून दिल्याने पैलवान सिकंदर शेख यास सलग दुसऱ्या वर्षी शहाजी केसरी किताबासाठी विजयी घोषित करण्यात आले. दुसऱ्या प्रमुख लढतीत पैलवान माऊली कोकाटे यांनी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील यास चितपट केले व प्रेक्षकांची वाहवा मिळवली. यावेळी मल्ल सम्राट पैलवान रावसाहेब मगर, महाराष्ट्र केसरी शिवाजी पाचपुते, महाराष्ट्र केसरी बापू लोखंडे, महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर, पैलवान आप्पासो कदम, पैलवान मौला शेख, पैलवान अस्लम काझी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते गोविंद पवार, कुस्ती कोच विश्वास हरगुले आदींसह राज्यभरातून आलेले मल्ल, इंदापूर तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शहाजी कुस्ती आखाडा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थापक हर्षवर्धन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष लालासाहेब पवार, उपाध्यक्ष कांतीलाल झगडे, विलासराव वाघमोडे, उदयसिंग पाटील, राजवर्धन पाटील, ॲडव्होकेट कृष्णाजी यादव, दत्तात्रय शिर्के, दत्तू सवासे, प्रतापराव पाटील, हरिदास घोगरे, दादासो घोगरे, संजय बोडके, प्रकाश मोहिते, मच्छिंद्र वीर, बबनराव देवकर, कार्यकारी संचालक हेमंत माने यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन रघुनाथ पन्हाळकर व अमर निलाखे यांनी केले. आभार कार्यालयीन अधीक्षक सुभाष घोगरे यांनी मानले. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.